है, है की भाषणानं त्याच्यानंतर हे व्याख्याते प्रबोधनकार यानं महाराष्ट्रात कुठलाही बदल झाला नाही होणार बी नाही कारण सर्वात महत्वाची गोष्ट आहे तुम्ही तुम्हाला शिवाय तुमसे जादा तुम्ही कोणी नाही पाहिजे तुम्ही का आहेत तुम्ही कसे आहेत हे फक्त तुम्हाला माहिती आहे आरशात पाहिल्यावर आरशातूनच कळते तुम्ही दलिंदर किती आहेत तुम्ही चांगले किती आहेत ना प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुमचे तुम्हाला भेटतात पण आता हे दिलेली जबाबदारी आहे मला समोर टाकले प्रबोधनकार व्याख्याते पण आपलं पहिलं काम ऍज अ मी शिक्षक आहे त्या कामापासून बाजूला जायचं नाहीये महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना विनंती आहे दहावी बारावीमध्ये तुम्हाला काही काही पंच्याण्णव टक्के मार्क पडले असतील काही काही अठ्ठ्याण्णव टक्के असतील त्याच्यात माईचा आणि बापाचं लाईला गे ते दोनच टक्के करून कमी झाले मा हे पंचेचाळीस टक्क्यावर पास झाले बाप हे चाळीस टक्क्यावरती बांबाट बबा करून आणि लेकडाकडून अपेक्षा आहे नव्याण्णव टक्क्याची त्याच्या नव्याण्णव टक्क्यात आम्ही इथं जे मिनिटावर बसलोत का ते तिघ पास झालो मग त्याला विराक आम्ही ताण देऊ नका सध्या म्हणजे ज्याला सात टक्के मार्क पडलेत त्यानं लय काही जीवनातून गमवलं असं काही नाहीये आणि ज्याला नव्याण्णव टक्के मार्क बारावी दहावीला पडलेत त्यानं लय काही कमवलं असं पण नाहीये जो दहावीच्या परीक्षेत नापास झालाय त्यानं पण समजायचं नाही की आपलं सर्वच काय गेलं अरे सचिन तेंडुलकर दहावीच्या इंग्रजी पेपरमध्ये नापास झाला आज वस्तुस्थिती अशी आहे की त्याच इंग्रजीच्या पुस्तकात पहिला धडा सचिन तेंडुलकरवर आज वस्तुस्थिती ती आहे म्हणून हे दहावी बारावीचे तुमचे मार्क डझन मॅटर तुम्ही नापास झाले डझन मॅटर पण तुमची एज्युकेशन पात्रता संपल्याच्या नंतर दोन वर्ष ओलांडल्यावर तुम्ही कोणत्या पदावर कोणत्या हुद्द्यावर काय काम करतात यावर डिपेंड आहे तुम्ही संपादन केलेलं नॉलेज म्हणून दहावी बारावीच्या रिझल्टवर एवढंच म्हणेल एक हार से कोई फकीर और एक जीत से कोई सिकंदर नहीं होता एक हार से कोई फकीर और एक जीत से कोई सिकंदर नहीं होता ज्यादा बारावी मध्य अभी इम्तिहान बाकी है नीट नीट मधुन हु अपने माया बापा परिस्थिति बदलने सा अनेक एग्जाम एक गोष आरो लक्षा कई हार बाकी है कई जीत बाकी है कई हार बाकी है कई जीत बाकी है मेरे जिंदगी का कई सार बाकी है यहां से कर ली है मैंने मेरी जिंदगी की शुरुआत ये तो किताब का एक पन्ना था अभी तो पूरी किताब बाकी है अभी तो पूरी किताब बाकी है <laughs> म्हणून लय मोठ्या गोष्टी आहेत आणि ते आपल्याला साध्य करायच्यात ते करत असताना आपल्याला गरिबी जपायची आहे आणि गरिबीचा सन्मान करायचा आहे इथे बसलेल्या तमाम पालकांना ज्या महापुरुषांमुळे या महाराष्ट्रात आपण मोकळा श्वास घेतो पालीकडं वातावरण एवढं चिघळलेलं आहे की एकाच्या बाजूला आपण बसल्यावर त्याच्यात पाहलो नेमकं हे कोणत्या जातीचे इथं काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही म्हणजे चष्म्याच्या आतून आपण पुढच्या कारण या देशाची शोकांतिका आहे धर्मात जात आहे जातीत जात आहे म्हणून कदाचित माझा भारत आज मातीत जात आहे त्या जाती पातेचं राजकारण न करता आपल्याला मानवता नावाचा गुंधर्म दिसावा आणि ते राजकारण जर एकदा या अकरावी बारावीच्या लेकरात घुसलं तर मात्र वातावरण फार विस्कळीत आहे पण आबासारखी काही लोक आहेत की बाबा या गोरगरीब लेकरांना कुठतरी धक्का देता येईल कुठंतरी प्रेरणा देता येईल आणि या लेकरांना कुठतरी सावरता येईल म्हणून एक छानसा विनोद सांगतो एक गाव असते आणि एका गावामध्ये एक सुंदर मुलगी असते असं समजा कारण सुंदर बोललं की इशेच याचा याच्यापैकी दहावी करा दहावीची परीक्षा देणारे दहावीची परीक्षा देणारे परीक्षा दिली पास झाले असे किती जण आहे दहावीचे बारावी ना तुम्हाला नाही तुमच्या मायबापाला हाणायला पाहिजे दहावीर मोबाईलचं काय काम आहे तुला राष्ट्रपतीचा फोन येणार आहे ना पंढरपूर मधला पी आय तुला कॉल करणार आहे का है को मैं का एक है। काम का है काय तुला मग मारायला कोणाला पाहिजे मायबापाला बापाला मी आवडून काय सांगितलं की आबांनी हा कार्यक्रम का ठेवला एक गाव असते एका गावामध्ये सुंदर मुलगी असते मुलीचा बापले हुशार असते आता गाव हे गावामध्ये सुंदर मुलगी आहे मुलीचा बाप हुशार असतो मुलीचा बाप ठरवत आपण एक काम करू म्हणले पोरीच्या लग्नाचा पण ठेवू आता पण म्हणजे काय शर्यात मग काय पण ठेवायचं म्हणले तर मग मुलीच्या बापाने एक अक्कल लढवली त्याने काय केलं गावामध्ये वीस फुटाचा एक हौद बांधला त्या हौदामध्ये पाणी टाकलं आणि अशी शर्यत लिहिली की जो कोणी हे हौद बाहेर जाईल जो कोणी हा हौद पहून बाहेर जाईल त्याला दहा लाख रुपये आणि ह्या मुलीचा हात दिला जाईल मग आता औषे नऊशे दौशे सर्व लाईनला लागले ना तलाटी ग्रामसेवक लिपी लिपिक कोरिश लिपी जलसंपदा विभाग पाटबंधारे विभाग आहे ना बेरोजगार नीट एमबीबीएस एस सर्व लाईनला लागली काय होतं जो कोणी तो हाऊद पोहून जाईल त्याला ती पोरगीन दहा लाख रुपये एकाने डायरेक्ट शर्ट काढलं आणि उडी मारू लागलं ला। तेवढ्या पोरीचा बाप माईक मध्ये ते तुला काही एडा का, का खुला दिसायलो म्हणला दहा लाख रुपये आणि माझ्या काळजाचा तुकडा माझ्या पोरीचा हात तुला द्यायला म्हणला दलिंदरा या हौदामध्ये साप आहे सुसर आहे मगर हे इंचू आहे खेकडाय त्याने शर्ट घातलं म्हणला जान हे तो जहा आहे त्याने शेट घातलं म्हणला जान हे तो जहा आहे अर्धा तास झाले हौदात कोणीच उडी मारणं पाऊन तास झाला कोणीच उडी मारणं तीन तास होऊन गेले कोणीच उडी मारणं आणि तीन तासाच्या नंतर कोणीतरी हौदात उडी मारली जे जे आता तीन तासाच्या नंतर हौदात कोणीतरी उडी मारल्यावर पोरीचा बाप कोमात गेला पोरीच्या गावाची जिरवायची असं कोणीच भेटलं ना पाहिजे की जे हौद जाईल आता प उडी मारली त्या अर्ध्या मधात आलं अर्ध्या मधात आल्यावर दोन सेकंद थांबलं थांबल्यावर त्याच्या लक्षात आलं की हौदामध्ये साफ आहे सुसर आहे मगरे इंचू आहे खेकडा आहे त्याच्या अंगात जेवढी ताकद आहे जेवढी क्षमता आहे तेवढी ताकद त्याने एकवटली हात मारले हौद पाहून ते बाहेर निघलं पलीकडल्या काठावर जाऊन उभं राहिलं पलीकडल्या काठावर जाऊन कमरेवर हात ठेवलं आणि ते विचार मंचाकडे पाहू लागलं पोळीचा बाप माईक उभा होता पोळीचा बाप म्हणला धन्य झालो आज या गावात एक असा शूरवीर ज्याला मरणाची भीती नाही असा मला एक जवाई आहे मी त्याचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना विनंती करतो की तुम्ही विचार मंचाकडे या आता ते पाय फाकत फाकत येऊ लागलं भिजलं होतं ना आता ते पाय फाकत फाकत येऊ लागलं त्याच्यानंतर त्याला विचार मंचावर बोललं पोरीचा बाप इथं बोलू लागला आज मी धन्य झालो मला एक शूरवीर ज्याला मरणाची भीती नाही असा एक जवळ भेटलाय जवळ बापू म्हणावे तुमचे उपकार कमी आहेत तुम्हाला पहिले दहा लाख रुपये देऊ का पोरीचा हात देऊ त्यानं माईक पोरीच्या बापाच्या हातातला इसकून घेतला मला ते दहा लाख आणि त्या पोरीचा हात चुलीत घाल मला हौदात येताना धक्का कोण दिला त्याचं नाव सांग विषय काय माहितीये का, का? <laughs> हे जे तुम्ही आहेत का दहावी बारावी अरे येणारी जे काही ये रणांगण आहे जी स्पर्धा आहे ती स्पर्धा तुम्हाला जिंकायची आहे त्या स्पर्धेमध्ये लढायचं आहे तुम्हालाच पाण्यामध्ये तुम्ही पडणार बी येत पोवायचे तुम्हाला नाही पोवलेत मरणार तुम्ही येत पण त्या ठिकाणी त्या हौदामध्ये उडी मारण्यासाठी जे धक्का देण्याचं काम होतं ते धक्का देण्याचं काम आबांनी केले म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टळव द्या ते तुम् काम हे का तुला ओळखणं गरजेचं काय ते ओळखण्याचं काम त्यांनी केलं पण आपलं हे काम आहे आता तू एमबीबीएस लागलायचे पाचशे नाही घ्यायचे गोरगरीब पाहायचा कळलं का सर्वात महत्वाची गोष्ट ती कुठेही जा आपल्या इथं पालक लेकरांना काय शिकवतो याच्यात पैसा जास्त हे शिकवण्यापेक्षा सा याच्यातून सामाजिक लोकांचं मला प्रबोधन किती करता येईल उद्बोधन किती करता येईल मला समाजाच्या कामा किती पडता येईल हे पालकांनी आपल्या लेकरांना शिकवणं गरजेचं आहे आपण करायला काय या लेकरांच्या अपेक्षा देखील वाढत चालल्यात मी इथं बसलेल्या तमाम पालकांना विनंती आहे त्यानं जर तुम्हाला दहा हजाराचा मोबाईल मागितला ना तर त्याला असं म्हणा सध्या पैशाची अडचण आहे दहा पंधरा दिवसाने देऊ त्यानं तुम्हाला पेन बी मागितला ना आणतो जराशी घराशी अडचण आहे पण प्रत्येक गोष्टी लेकरांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत जाल त्यानं मागितली ती वस्तू त्याला द्याल एक वेळा अशी एखादी वस्तू मागत ती तुम्हाला देता येणार नाही आणि ती वस्तू नाही मिळाली म्हणून हे दलिंदर आत्महत्या करेल पहिलं पालकाचं काम आहे प्रत्येक गोष्टीसाठी त्याला अव्हेलेबल होऊ नका त्याला जर जगू द्या महत्वाची गोष्ट त्याला लढू द्या त्याला लढता आलं पाहिजे त्याला संस्कार शिकवा नोकरी प्रशासनात गेला पैसा कमाला घोडे गाडीन बंगला झाला यानं काही होणार नाही आपलं घर आहे आपल्या घरात पंजोबाचा फोटो आहे का तुमच्या लेकराला गली विचारा की बाळा ते ह्या पंजाचं नाव सांग ते डायलॉग घालते मग ह्या पंजाने काय धसरा केलं गावासाठी पंजाचं नाव लक्षात आहे का त्याच्या नाही आपल्या पंजीचं नाव लक्षात आहे का नाहीये दोनशे नव्याण्णव वर्ष होऊन गेलेत काल एकतीस मे तारीख होती अहिल्याबाई होळकरांची जयंती होती अख्ख्या महाराष्ट्रात साधी झाली का चौका चौकात लकलग ती हातामध्ये शिवलिंग आहे काय अरे जी लोक आपल्यासाठी जगली ती लोक आपण आपल्या लक्षात ठेवली जी लोक घरापर्यंत जगली ती लोकांच्या लक्षात राहिली नाही म्हणजे आपल्या घरात आपल्या पंजोबाचा फोटो नाही मात्र महाराष्ट्राच्या चौका चौकामध्ये लखलकती तलवार घेऊन चेहऱ्यावर येत असताना एक महापुरुष उभा आहे त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे ही साधी सुधी गोष्ट नाहीये अरे ती आपलं काम हे आपल्याला ते करावं लागाल आणि ते करत असताना इथं विद्यार्थ्यांना मी एकच विनंती करतो पोरो आपलं कॉम्पिटिशन बाजूच्या वाल्यासोबत लावू नका बाजूचा कोण आहे काय डझंट मॅटर स्वतःला ओळखा आपली क्वालिटी काय आहे ते ओळखा मी फॉरेस्टमध्ये नोकरी होतो बेड्यापैकी नोकरी चालत होती पण दोन हजार नऊला ला माझं डीअर झाल्याच्या नंतर मला वाटायचं आपल्याला मास्तर व्हायचे मग मी दोन मे दोन हजार दहाला ला डीअर सी टीची परीक्षा दिली त्या परीक्षेत सहा मार्कांना माझा रिझल्ट गेला आणि राहिली गोष्ट अनेक डायला घालतात की मी गरीब आहे मग असे असे प्रॉब्लेम आहे गरिबीचं भाषण तुमचं सक्सेस झाल्यावर लोक ऐकतात पहिले नाही इथे एखाद्या पोरग सांगायला लागले ना की माझी अडचण अशी आहे मला शिकायचे अनेक अडचणी कोणी ऐकणार नाही ना तेच पोरग सक्सेस झालं का विचार मंचावरले सर्व सन्मान्य मान्यवर त्यांचा सत्कार करतील मी करेल सर्व करेल म्हणजे काय इथं प्रगतीला नातेवायकेत आदोगतीला नाही म्हणून कामयाबी मे दुनिया तुम्हाला साथ होतीये जब तुम नाकामयाब होते तो पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ है काही करा पण प्रगतीशिवाय पर्याय नाही आज तुम्ही इथे इथं बसलेल्या पोराला मोटिव्हेशनची काय गरज आहे ह्या बाजूला आपला बाप बसलाय बाजूला खुर्चीवर आपली बस बस माय बसली अरे मागवली कंबाईनची परीक्षा आहे येणारी एमपीएससी असेल युपी असेल या युपीएससीच्या परीक्षेमध्ये कदाचित तू पी एस आय एसटीआय किंवा कलेक्टर झाली असती कंबाईन मार्फत पी एस आय एसटीआय झाली असती एमपीएससी मार्फत डेप्टी कलेक्टर झाली असती किंवा युपीएससी मार्फत कलेक्टर झाली असती लोकांना कळा असतं तू इथं बसली तू हा विषय सोडून द्या ह्याच विचार मंचावर बसलेल्या सन्मान्य मान्यवरांनी ति ह्या बापाला इथल्या खुर्चीवर आणून बसविलं असत ति ह्या बापाला काय केलं असतं इथल्या खुर्चीवर आणून बसवलं असतं याचं कारण काय अरे मग तुळ काम आहे याला मिशनची गरज आहे का जगातला एकमेव देश आबा त्याचा जन्मदिवस एक ऑगस्ट आहे महसूल दिन याचा बंद पडलेला कारखाना -कार त्यांनी चालू केला आणि त्यांच्यासाठी एकदा मनातून का टाळ्या वाजवा तर बाबा कोरोना कालखंड दोन हजार वीस ला आपल्या इथं आला होता तेव्हा भारतातला पहिला ऑक्सिजन प्रकल्प त्यांनी कारखान्यामध्ये चालू केला होता म्हणून त्यांचं एक उल्लेखनीय काम ते आहे टाळ्या वाजवताना मरेल वाणी वाजवायच्या नाही आपल्या भावकीत कोणी मेलं नाही आपल्याला सुतक नाही कुठला ताण नाही इथं बसल्यावर बी काही मध्ये असतील काय काय इथं बसल्या बसल्या फॅन मोजत आहे किती आहे देकून एखाद्या फॅनच मोजून काढले एक दोन तीन चार पाच एखाद्या बसल्या बसल्या बस विचार मंचावरले माणसंच मोजते म्हणजे व्हायला काय माहितीये का आपल्या देशामध्ये दुखायला मशीच इंजेक्शन उघाडीला काय चालू आहे पत आहे काय चालू आहे पत आहे काहीच अशा वाढेमुळे आपले कुठेतरी चुकायले विनंती तीच आहे बाबा की आपलं काम समाजासाठी लागेल समाजानं आपल्या लक्षात ठेवलं पाहिजे नाहीतर या देशामध्ये दे भासणानं डायलॉग बाजीनं काही परिवर्तन होणार नाही पुरो तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ईश्वर एकदा दोनदा तीनदा संधी देतो मी आवर्जून सांगितलं परिस्थितीचं भांडवल करू नका कळलं का परिस्थितीचा भांडवल करू नका आणि दहावी बारावीचे मार्क म्हणजे तुमचं सक्सेस नाही मला दहावीला पंच्याहत्तर पॉईंट वीस टक्के मार्क आहेत एकही मार्क माझ्या मनाचा नाही मी बंबाट कॉफे केलेले आहेत मला बारावीला पण ऐंशी पॉईंट तेहतीस टक्के मार्क आहेत एकही मार्क मायच्या मनाचा नाही तिथेही मी बंबाट कॉफे केलेले आहेत मला डीएर ला ऐंशी टक्के क्रॉस मार्क आहेत तिथेही मला एकही मार्क मनाचा नाही डझन मॅटर पण जेव्हा माझं डीअर झालं डीअर झाल्याच्या नंतर मला कळालं की बाबा आपण गावाकडे गेलो तर शेताशिवाय पर्याय नाही आणि गावाकडे गेल्यावर आपल्याला तर ते। तेवढी शेती नाही पण कोणाचं इथं तरी काम करावं लागल आणि ते काम करून आपली उदरनिर्वाह आपण भागू शकाल पण एक गोष्ट लक्षात या दैनंदिन जीवन जगत असताना रस्त्यात कधी आपण कुत्रं पाहतो ते भुकेने मेले आपण पाहिलं नाही आपल्याला एका वाहक करायचे एखाद्या गल्ली बोळ्यामध्ये कुत्रं दिसलं ना त्या कुत्र्याला हाड म्हणल्यावर कुत्रं पळून जाते पण त्याच गल्लीत वाहक आला ना आच्छे आच्छे पळून जाते मग आपल्याला का वाघ बनायचे तर त्याचं कारण होतं ठरवलं बाबा की जर आपल्याला क्लास टाकायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला अभ्यास करावा लागाल नऊ महिने त्या परवानेमध्ये मी कोणाला दिसलो नाही संध्याकाळी आठला अभ्यासाला बसायचं चार पर्यंत पुस्तक हातात ठेवायचं चारला झोपायचं चार, बारा उठायचं जेवण करायचं आणि पुन्हा पुस्तक हातात घ्यायचं लोकांना वाटलं लो तर कावी झालं असेल पण त्या नऊ महिन्याच्या अभ्यासावर लक्षात घ्या मी डिअर सिटीचा निकाल माझ्यातून गेला मी फॉरेस्ट मध्ये लागलो मात्र आपल्यातला किडा होता शिक्षक व्हायचा एक जुलै तारीख आली वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस आहे महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो आहे ना भारतामध्ये डॉक्टर डे म्हणून साजरा केला जातो ज्याला डॉक्टर व्हायचं त्यांनी लक्षात घ्या तर बाबा त्या दिवशी मी एकच ठरवलं आपले दिवस वाईट येतील चांगले येतील पण मला जे आवडतं ते मला करायचे आणि म्हणून एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या जिंदगी एक मिनिट मी नाही बदलती लेकिन एक मिनिट का फैसला पूरी जिंदगी बदल देता आहे मेरे दोस्तों माणसाचा विषय एका मिनिटात बदलत नाही मात्र एका मिनिटाचा विचार तुमचं पूर्ण आयुष्य बदलतो आणि त्या एका मिनिटाच्या विचारानं आपला आयुष्य बदललं कोरोना कालखंडामध्ये आपला क्लास गेला किराया देण्याचे वांदे झाले आपलं भांडवल होतं एक डायच दोन तीन मार्कर शिकवायसाठी फळा आणि बसायला एक खुर्ची तीही मालकानं बाहेर फेकून दिली होती चौतीस हजार रुपये किराया देता येत नाही म्हणून